हातकणंगले तालुक्यातील शिरढोण इथल्या संगम युवक मंडळाच्या वतीनं गणेश उत्सवानिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात 52 जणांनी रक्तदान केलं. विशेष म्हणजे ग्रामीण भागात झालेल्या या शिबिरात 9 महिलांनी रक्तदान केलं. हातकणंगले तालुक्यातील शिरढोण इथं गावातील सर्वधर्मीय युवकांना एकत्र करून 1992 मध्ये संगम युवक मंडळाची स्थापना केली आहे. या मंडळाच्या वतीनं दरवर्षी स्वामी विवेकानंद जयंती, गणेशोत्सव, नवरात्र उत्सव उत्साहात साजरा केला जातो. त्याचबरोबर धार्मिक सामाजिक परंपरा जपण्यासाठीही मंडळ सदैव तत्पर असतं. गावात अनेक मंडळ असली तरी संगम मंडळानं सर्वधर्म समभाव ठेवून प्रत्येकाला मंडळात स्थान दिल्यानं मंडळाबद्दल सर्वांना आपुलकी वाटते. मंडळानं विविध उपक्रम राबवल्यानं कुरुंदवाड येथील पोलीस ठाणं आणि लायन्स क्लबच्या वतीनं 3 वेळा पुरस्कार देऊन गौरवलंय. यावर्षी मंडळानं गणेशोत्सवानिमित्त आकर्षक श्रींची मूर्ती प्रतिष्ठापना केली असून विविध सामाजिक उपक्रम आयोजित केलेत. त्याचाच भाग म्हणून रक्तदान शिबिर घेण्यात आलं. Doctor Sandeep Nagne, doctor Uday Suryavanshi, doctor Kumar Patil, doctor Suhas Kamble, doctor Sachin Pandhare यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत या शिबिराला सुरुवात झाली. दिवसभरात 52 दात्यांनी रक्तदान केलं. विशेष म्हणजे शिरढोणसारख्या ग्रामीण भागात 9 महिलांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. शिबिर यशस्वीतेसाठी मंडळाचे अध्यक्ष शांतीनाथ शंभू शेटे, उपाध्यक्ष चंद्रकांत मालगावे, खजिनदार श्रीधर गेबिसे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. दरम्यान मंडळाच्या महाप्रसादाचा लाभ ग्रामस्थांनी घेतला.